इसवी सन पूर्व सिकंदर नावाचे राजे होऊन गेले. भरपूर धन संपत्ती होती, सत्ता होती, सर्व गोष्टी होत्या. शेवटच्या क्षणी चार पाच वैद्यराज त्या ठिकाणी आजूबाजूला बसून होते. आताच्या काळामध्ये डॉक्टर असतात. शेवटच्या क्षणी आपला मृत्यू कदाचित नव्वद टक्के कुठं होतो? हॉस्पिटलमध्ये होतो, कारण की डॉक्टर आपल्या आजूबाजूला असतात. त्या ठिकाणी शेवटचा क्षण जवळ आला. पाच सहा वैद्य त्या ठिकाणी जवळ आजूबाजूला होते. एक असणारा वैद्य नाडी तपासत होता आणि आता यम देवता समोर उभी दिसली. कुणाला? सिकंदर नावाच्या राजाला. आणि शेवटी आपल्याही बाबतीमध्ये असं घडणारे दादानो, शेवटच्या क्षणी मृत्यू हा माणसाला समोर उभा दिसतो, मृत्यू हा व्यक्तीला कळत असतो. यम देवता समोर उभी दिसले. त्या ठिकाणी वैद्यराजाचा हात पकडला, सांगितलं, वैद्यराज अजून माझं दहा मिनिटं आयुष्य वाढवा, अवघ्या पाच सहा सेकंदामध्ये आता माझा जीव जाईल असं मला वाटायला लागतंय. अजून माझी जगण्याची इच्छा आहे, फक्त दहा मिनिटं माझं आयुष्य वाढवा. त्या ठिकाणी मी माझी अर्धी संपत्ती, अर्ध राज्य मी तुम्हाला दान देतो. कोण म्हणलं असं? सिकंदर नावाचा राजे. सिकंदर नावाचे राजे म्हटले की फक्त दहा मिनिटं आयुष्य वाढवा, मी माझी अर्धी संपत्ती तुम्हाला दान स्वरूपामध्ये देतो. त्यावेळी धरलेला हात वैद्यराजाने सोडला. सांगितलं, राजे अहो कुठल्या भ्रांत कल्पनेमध्ये जीवन जगताय तुम्ही? तुम्ही तुमचं अर्ध राज्यच काय हो, तुम्ही संपूर्ण राज्य जरी मला दान स्वरूपामध्ये दिलं ना, दहा मिनिटं काय अहो दोन सेकंद सुद्धा मी तुमचा मृत्यू थांबवू शकत नाही. ती गोष्ट माझ्या हातामध्ये नाही. ठीक आहे, तुम्ही नाही मृत्यू थांबवू शकत, पण ज्यावेळेस आता मी देह ठेवेल ना, माझी अंत्ययात्रा निघेल, प्रेतयात्रा निघेल, चौघ खांदेकरी मला खांद्यावरती उचलून घेतील, त्यावेळी माझी अंत्ययात्रा ही अशी आगळी वेगळी काढा. सांगून गेले अगोदर कशी काढायची अंत्ययात्रा. प्रत्येकाची अंत्ययात्रा निघते ती वेगळी पद्धत असते. प्रत्येकाला त्या ठिकाणी चौघजण खांदेकरी असतात. मलाही चौघजण खांदेकरी असू द्या, परंतु ज्यावेळी तिरडीवरती मला ठेवाल ना, त्यावेळी माझे दोन्ही हाते तिरडीवरती रिकामे सोडा, मोकळे सोडा. एका बाजूने जेवढं सैन्य मी जन्माला आल्यापासून जीवनामध्ये राज्यभोगामध्ये मी कमवलं, तेवढं हत्ती घोडे उंट जे काही सैन्य सैन्य दल असेल ते एका बाजूने चालू द्या. जी संपत्ती जीवनामध्ये हिरे माणिक मोती सुवर्ण मी कमवलं माझ्या जीवनामध्ये, ते सर्व एका बाजूला चालू द्या आणि मधोमध माझं प्रेत चालू द्या. अशी अंत्ययात्रा माझी काढा. अशी अंत्ययात्रा काढण्याची इच्छा का प्रगट केली राजे तुम्ही त्या ठिकाणी सांगू लागले, मला जगाला संदेश पाठीमागं सोडायचा आहे, पाठीमागे राहिलेल्या जगाला मला दाखवून द्यायचे, सांगायचे की मी सिकंदर नावाचा राजा, एवढी असणारी संपत्ती माझ्या जीवनामध्ये मी कमवली, पण बघा आज जात असताना मी रिकामे हाताने चाललो, माझे हात रिकामे आहेत. एवढं सैन्य दल मी कमवलं, यापैकी कुठलीही गोष्ट कुणीही माझ्यासोबत आज येणार नाही. मी एकटा आलो होतो, शेवटी एकट्याला जायचंय, हे मला शेवटी कळालं, परंतु तुम्हाला अगोदर कळावं म्हणून अशा पद्धतीची माझी अंत्ययात्रा काढा. मला सांगण्याचं तात्पर्य, मृत्यूला आपण लाख जरी प्रयत्न केले की मरण हे चुकवायचं आहे, परंतु ती असणारी गोष्ट जीवनामध्ये आपल्याला शक्य नाही. विठ्ठला विठ्ठला.